गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या ताडगाव पोलीस ठाणे हद्दीतील कुडकेली जंगल परिसरात बनावट देशी दारू तयार करण्याचा कारखाना स्थानिक गुन्हे शाखेने गुरुवारी उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत तब्बल देशी दारूसह एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यासह चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. वसंत पावरा, शिवदास पावरा, अर्जुन अहिरे, रवींद्र पावरा असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर काही आरोपी फरार असल्याची माहिती आहे. भामरागड तालुक्यातील ताडगाव पोलीस ठाणे हद्दी अंतर्गत येत असलेल्या कुडकेली जंगल परिसरात बनावट देशी दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती गडचिरोली पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक निलोत्पल, प्रभारी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोलीचे स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक अरुण फेगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल आवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगतसिंग दुलत विशेष अभियान पथकाने गुरुवारी सकाळच्या सुमारास घटनास्थळी धाड टाकली. पोलिसांची चाहूल लागताच जंगलाचा फायदा घेत आरोपी चारचाकी वाहन घेऊन पळून गेले. दरम्यान घटनास्थळावरून देशी दारूसह एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.